लोकसभा निवडणुकीत पुण्याची जागा भाजपच काढेल. वेल, असं आम्ही नाही तर डेटाच सांगतोय. कारण गेल्या तीन लोकसभा निवडणुकांचे आकडे पाहिले तर त्यातून पुण्यात भाजपची ताकद कशी टप्प्याटप्प्यात वाढत गेली आहे हेच अंडरलाईन होतंय. शिवाय महाराष्ट्रातील पक्षफुटीमुळे भाजपला पुण्यात आणखीनच फायदा होईल असंही चित्र दिसतंय. पण या सगळ्या चित्रामागे काही कॉन्क्रीट स्टॅट्स आहेत, ते नेमके काय आहेत तेच आजच्या नंबर गेममधून समजून घेणार आहोत. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही पाहताय द पॉलिटिक्स. मागच्या तीन लोकसभा निवडणुकांमध्ये भाजपचा वोट शेअर कमालीचा वाढलाय. त्यावरून पुण्यात भाजपची सीट येऊ शकते असं कोणी सांगत असेल तर त्याकडे लॉजिकली पाहायला पाहिजे. आता हा डेटा बघा, दोन हजार नऊ नंतर भाजपचा वोट शेअर कमालीचा कसा वाढलाय हे यावरून दिसतं. दोन हजार नऊ साली जिथे भाजप चौतीस टक्क्यांवर होती तिथे एकोणीस पर्यंत भाजपचा वोट शेअर हा एकसष्ट टक्क्यांपेक्षा जास्त असल्याचं दिसतं. दोन हजार नऊ साली Congress चे सुरेश कलमाडी पुण्यातून निवडून आले, पण त्यानंतर भाजपने पुण्यावर आपली सत्ता कायम राखली. चौदाला भाजपचे अनिल शिरोळे आणि एकोणीसला गिरीश बापट यांनी पुण्यात कमळ फुलवलं होतं. विशेष म्हणजे दोन्ही वेळेला भाजपच्या उमेदवारांचं लीड हे ऑलमोस्ट दुसऱ्या क्रमांकाच्या उमेदवाराच्या डबल होतं असं मागच्या दोन लोकसभा निवडणुकींमधनं दिसून आलंय. आणि हेच जर दोन हजार नऊच्या लोकसभेत पाहिलं तर तेव्हा Congress ने अगदी निसटता विजय मिळवला होता. Congress चे सुरेश कलमाडी हे अवघ्या पंचवीस हजार सातशे सत्तेचाळीस मतांनी जिंकले होते. दोन हजार नऊला भाजपच्या अनिल शिरोळे यांनी कडवी झुंज दिली होती. तब्बल दोन लाख चौपन्न हजार एकशे पन्नास मतं त्यांनी काढली होती, तर कलमाडी यांना दोन लाख एकोणऐंशी हजार आठशे सत्त्याण्णव मतं घेत विजय मिळवला होता. हेच जर दोन हजार चारच्या लोकसभा निवडणुकीकडे पाहिलं तर इथेही भाजपने काटेकी टक्कर दिली, पण Congress ने ही जागा अगदी थोड्या फरकाने आपल्या नावावर केली होती. तेव्हा कलमाडी यांनी तीन लाख त्र्याहत्तर हजारांपेक्षा जास्त मतं घेतली होती, तर दोन नंबरवर राहिलेल्या भाजपच्या उमेदवाराने तब्बल तीन लाखापेक्षा जास्त मतं काढली होती. दोन हजार चार नंतर भाजपच्या उमेदवारांना मिळणारी मतं वाढतच गेली आणि ती इतकी वाढली की गेल्या दोन लोकसभा निवडणुकांमध्ये त्यांनी Congress ला आपल्या आसपासही फिरकू दिलं नाही. भाजपचं लीडही Congress चं टेन्शन वाढवणार आहे असं चित्र पुण्यात दिसतं. आता पुण्यात भाजपच का जिंकेल हे सांगणारं आणखी एक पॉलिटिकल लॉजिक आहे, ते काय तर या पुणे लोकसभेत मोडणाऱ्या विधानसभा मतदारसंघात असलेली भाजपची ताकद. पुण्यात खरं तर भाजपचे पाच आमदार होते, पण मुक्ता टिळक यांच्या निधनानंतर तिथे Congress चा एक आमदार निवडून आला, तो आमदार म्हणजे Ravindra Dhangekar. त्यामुळे आता पुण्यात भाजपचे चार आमदार आहेत, तर राष्ट्रवादीचा एक आमदार आहे.
राष्ट्रवादीचे आमदार असलेले सुनील टिंगरे हे Ajit pawar गटात आहेत. त्यामुळे पुणे लोकसभेत महायुतीचं निर्विवाद वर्चस्व आहे हे आता काही वेगळं सांगायला नको. आत्तापर्यंत आपण दोन लॉजिक बघितले. आता तिसरं आणि सगळ्यात कॉन्क्रीट लॉजिक जर पुण्यात सांगायचं असेल तर तेही एकदम सुटसुटीत करून समजून घेऊया. पुणे लोकसभेत एकूण सहा विधानसभा मतदारसंघ मोडतात. कोणते? तर वडगाव शेरी, shivajinagar, कोथरूड, पर्वती, पुणे कॅन्टोन्मेंट आणि kasaba. आता या सहा विधानसभा मतदारसंघांमध्ये महायुतीने आपलं निर्विवाद वर्चस्व कसं दाखवलंय ते त्या त्या विधानसभा मतदारसंघातल्या वोट शेअरमधून अंडरलाईन होतंय. त्याचाच हा डेटा बघा. आता या सहा विधानसभा मतदारसंघात कोथरूड, kasaba आणि पर्वती हे असे मतदारसंघ आहेत की जे भाजपचा बालेकिल्लाच आहे असं या वोट शेअरवरून दिसतं. फर्स्ट क्लास मतं भाजपला देणारे हे तीनही विधानसभा मतदारसंघ खरं तर भाजप लीड किती घेणार हे ठरवतात. पण त्याशिवाय पुणे कॅन्टोन्मेंट सोडला तर उरलेले दोन मतदारसंघात म्हणजे वडगाव शेरी आणि शिवाजीनगरमध्येही भाजपला पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त मतदान झालेलं आहे. तसं पाहिलं तर पुणे कॅन्टोन्मेंटमध्ये ठीकठाक मतदान झालंय. तिथले भाजपचे आकडे काही फार वाईट आहेत असं म्हणता येणार नाही. या सहाच्या सहा विधानसभा मतदारसंघांच्या वोट शेअरवरून भाजपची ताकद लोकसभेत किती सॉलिड आहे हे दिसतं. पण या सहाच्या सहा विधानसभा मतदारसंघात विधानसभेत मात्र मतदारांची थॉट प्रोसेस वेगळी दिसते. म्हणजे जिथे पुण्यात लोकसभेसाठी लोक मोदींना मतं देतात तिथे विधानसभेत मात्र तसं दिसत नाही. म्हणजे वडगाव शेरीत राष्ट्रवादीचा उमेदवार हा भाजपच्या उमेदवाराला हरवून पहिला आलाय. आता राष्ट्रवादीचा वडगाव शेरीचा आमदार हा Ajit pawar गटात आहे आणि पर्यायाने लोकसभेत भाजपला त्याचा फायदा होईल हा भाग वेगळा. दोन हजार नऊची लोकसभा निवडणूक जेव्हा झाली तेव्हा भाजप सत्तेत नव्हती. तेव्हाही पुण्यात थेट लढत ही Congress विरुद्ध भाजप अशीच होती. तेव्हा वडगाव शेरीमधून Congress ला एकवीस हजार पाचशे एक्क्याऐंशी लीड मिळालं होतं. याच निवडणुकीत डी एस के बसपकडून उभे होते, शिवाय मनसेही फॉर्ममध्ये होती. पण त्याच वर्षी म्हणजेच दोन हजार नऊ साली झालेल्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादीला तेहतीस हजारापेक्षा जास्त लीड मिळालं होतं. या मतदारसंघातली लढत ही राष्ट्रवादी, शिवसेना आणि मनसे अशी तिरंगी झाली होती. दोन हजार नऊ आणि चौदाच्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत मनसेने आठ ते अठरा टक्के वोट शेअर मिळवला होता. आता राज ठाकरेंनी मोदींना बिनशर्त पाठिंबा दिल्यामुळे मनसेचाही वोट शेअर भाजपला जाणार यात शंका नाही. कोथरूडमध्ये मनसेचा वोट शेअर भाजपच्या वाट्याला जाणार आणि त्यांचा कोथरूडमधला वोट शेअर आणखी वाढेल असंही डेटावरून दिसतंय. पर्वतीतही कोथरूडसारखीच परिस्थिती दिसते. या दोन्ही ठिकाणी मनसेचा पाठिंबा भाजपला आणखी वोट गेन करून देईल असं डेटामधून अंडरलाईन झालंय. पण पुणे कॅन्टोन्मेंट आणि shivajinagar हे दोन विधानसभा मतदारसंघ असे आहेत जे लोकसभेला वेगळ्या पद्धतीने मतदान करतात आणि विधानसभेला वेगळा विचार करून मतदान करतात. म्हणजे काय, तर विधानसभेला मतदार स्थानिक मुद्द्यांकडे बघून मतदान करतात, तर लोकसभेला केंद्रीय नेतृत्वाकडे बघून मतदान करतात. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेत शिवाजीनगरमध्ये भाजपला त्रेचाळीस पॉईंट आठ टक्के वोटशेअर मिळाला, पण एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत मात्र भाजपचा वोटशेअरमध्ये वाढ होऊन तो पंचावन्न पॉईंट चार टक्के इतका झाला.
पण पुणे कॅन्टॉन्मेंटमध्ये देखील एकोणीसच्या विधानसभेत भाजपला एक्केचाळीस पॉईंट दोन टक्के वोट शेअर मिळाला, तर एकोणीसच्या लोकसभेत भाजपच्या वोट शेअरमध्ये वाढ होऊन तो अठ्ठेचाळीस पॉईंट तीन टक्के वोट शेअर मिळाला. पुणे कॅन्टॉन्मेंटचा विचार केला तर दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीत मनसेला पाच पॉईंट बावन्न टक्के तर चौदाच्या लोकसभा निवडणुकीत नऊ पॉईंट शून्य सहा टक्के वोट शेअर मिळालेला आहे. आता हा वोट शेअरही महायुतीला जाईल. शिवाय शिवसेना फुटल्यामुळे शिवसेनेची मतं विभागली जातील आणि त्यातील अर्धी मतं महायुतीच्या उमेदवाराला मिळतील अशी दाट शक्यता आहे. शिवाजीनगरमध्येही असंच काहीसं झालं तर आश्चर्य वाटू नये. राज ठाकरेंकडून मिळालेला बिनशर्त पाठिंबा, पुणे लोकसभेत वाढलेला भाजपचा वोट शेअर, पुणे लोकसभेत मोडणाऱ्या सहा विधानसभा मतदारसंघांपैकी ऑलमोस्ट पाच मतदारसंघात भाजपची असलेली निर्विवाद ताकद आणि या सगळ्याशिवाय दोन पक्ष फुटल्यानंतर डिव्हाइड होणारी मतं भाजपसाठी फुल ऑन गेनिंग फॅक्टर ठरतील. म्हणून पुण्याची जागा भाजपच जिंकणार हे जवळपास निश्चित आहे. आता वंचितने मनसेतून नाराज झालेल्या वसंत मोरेंना भाजपच्या मुरलीधर मोहोळांविरोधात उमेदवारी दिली आहे, तर महाविकास आघाडीने Congress उमेदवार रवींद्र धंगेकरांना लोकसभेच्या रिंगणात उतरवलंय. तर एम I एमने अनिस सुंडके यांना उमेदवारी दिलेली आहे. त्यामुळे ही लढत चौरंगी होणार आहे असं दिसतंय. या चौरंगी लढतीचा फायदा मुरलीधर मोहोळांना होईल असं जाणकारांचं म्हणणं आहे. वंचित फॅक्टर आणि न वाढलेला Congress चा वोट शेअर पाहता पुण्यातील Murlidhar Mohol यांचा विजय पक्का मानला जातोय. आणि अर्थात त्याला फक्त एक नाही तर तीन तीन लॉजिक लावून पाहिलं तर पुण्याची जागा भाजपच काढेल हे निवडणुकीआधीच जवळपास स्पष्ट आहे असं सध्या तरी डेटा सांगतोय. याच नंबरिंगवर तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर तो शेअर करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे द पॉलिटिक्स या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.